Good morning friend, Shubhada's व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा शुक्रवार, तर सकाळचे वाजले आहेत 9:15. आता मी सगळं आवरून घरातलं निघाली आहे. आणि माझ्यासाठी मी आज काय केलं बघा, सलाड केलेला आहे. हे ह्याच्यामध्ये काय बघा, टमॅटो, बीट, कोथिंबीर, कढीपत्ता, अजून उकडलेले हे मूग आहे, हे मूग नाही हे उसळ मटकी, मटकी मटकी जे उकडलेली मटकी आहे. अजून हे बघा इथे कोबी आहे चिरलेला, लिंबू पिळलेला आहे आणि मीठ, असं मी आज केलेलं आहे आणि ते मी खाणार आहे. आणि माझ्यासाठी दोन हे केले आहेत, फुलक्या केलेत. तर हे आता किती भरपूर होतं आहे. तर चला आजपासून सुरुवात करूया सलाड, आणि म्हणजे पोटाला पण चांगलं, हेल्दी पण आहे. चला तर मी आता हे डब्यात भरून घेते. हे बघा विरांशकडे आली आहे मी इकडे, आणि विरांश खाता, विरांश पास्ता खातो. विरांशला अजून बरं नाही आहे, आज काय स्कूलमध्ये गेला नाही विरांश. ते तोंडाला नाही चव, ते उगीच TV लावून त्याला खायला घालती रसिका.
काय खातो का
ह्यातलं पाणी टाकायचं का राहू दे तायडा, गरम पण करून देऊ बाटलीमध्ये पाणी.
पाणी आहे काय
सगळे आजारी पडले, रसिका पण आजारी आहे, विरांश आहे. विरांशच्या डॅडूला पण परवा दिवशी सर्दी वाटल्यासारखी, सर्दी झाल्यासारखी झाली तिकडं. प्राजक्ता आजारी आहे, सगळे आजारी पडले. आज पप्पा म्हणले मी पण गोळी घेतो आता, सर्दीची गोळी मी पण घेतो. म्हणलं मी पण घेणार आहे रसिकाकडनं आता. तर सगळे बघा आजारी आहेत. आणि इकडे बघा मी मगाशी सांगितलं नाही का, हेल्दी सलाड चांगलं. आपल्या तब्येत आता काय होतं, 50 नंतर स्वतःची काळजी स्वतःच घ्यायला पाहिजे. आणि जास्त वजन वाढून बसलं की आपल्याला जड होतं. चला मग मी आजपासनं बघा असं डाएट प्लॅन करणार आहे. तर बघू किती किलो वजन कमी होईल आणि व्यवस्थित राहतं का नाही. तर चला हे मी झाकून ठेवते इकडे. त्यात फक्त काकडी नाही आणलेली, बाकी सगळं घातलेलं आहे, कांदा सोडून. टमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता, थोडेसे कढीपत्त्याचे पानं जास्त नाही. अजून बीट, मटकी, कोबी, लिंबू आणि मीठ त्यात. तर तसं केलं तर चहा करून ठेवलेला आहे, तर चहा करून गेला. दर चहा.
हे आता आपल्याला उद्या चाकोटोपीला ठेवूया.
लपून ठेवते मम्मा वाल्यांना जायला लागेल ना.
दुसरा माणूस येणार आहे का?
मी म्हणलं बाई 300 रुपये दिले माणसाला, पळून गेला का एकदा फोन नंबर.
दर चहा आणि बिस्किट आणते, थांब.
नको मला बिस्किट.
नको, गरम गरम चहा पी मग. अगं विरांशला पण बरं नाही, मम्माला बरं नाही.
आलं का? नाही आलं का? ससा बनव ससा जा.
अगं बाई, इथं क्ले आणलंय का तू?
हा क्ले पण आणि
बाप, मग काय आणलंय?
लाईम पण आणलंय.
हो, वाव वाव, आम्हाला क्ले दाखव ना कसला कलर आणले. हे हे मम्मा औषध आहे तुझं, नको आम्हाला तसलं. तुझंच आहे म्हणून. चल हे खेळू आपण, चला.
जा खेळ बाळा खेळ.
मी आणि विरांश क्ले खेळणार आहे. हे बघा, मी असे सलाड खाते आता थोडं, आणि जेवताना पुन्हा ह्यातलं ठेवते. हे ब्रेकफास्ट माझा नाश्ता. हे बघा, विरांशला मम्मानी जेली मागवली आहे. किती ट्रान्सपरंट असते हे बघा बरं, बघा बरं. हे जे आम्ही काय करणार आहे, हे बघा काय करते. बॉल करतो बॉल. पण ते जेली कशी आहे बघा, अशी कसं होऊन बसते म्हणून. हे बघा, असे चपटच होऊन जातं. गोल जरी केलं ना असे चपटं होतं. अगो बाई, विरांश किती छान छान बॉल करायला लागले. अगो बाई, आज विरांश फार किरकिर करायला लागला. का तर विरांश झाली सर्दी, तर चिडचिड व्हायला लागली विरांशी. हां, वरती बसतो का राजा? वरती बसतो? हां, टूथब्रश किती छान मिकी माऊस आहे ना म्हणून. विरांशचा बघा, तुम्हाला दाखवते टूथब्रश कसं मस्त आहे, मिकी माऊसचा आहे, दिसला का? हे बघा, विरांशला असं छान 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 आणलेलं आहे मम्मानी. आणि बघा, मी ह्या ब्रेकफास्टमध्ये बघा मोडालेली मटकी उकडलेली आहेत, तर त्याच्यामध्ये घातले ते शेंगादाणे, ते पण उकडलेले आहेत, छान लागतात. इकडे माझा चालू आहे नाश्ता. या सगळेजण नाश्ता करायला. बघा विरांश आमचा खेळतोय आणि आजी इकडे बसली. कुठे विरांश दिसत नाही की? अगं इथं आहे ना, दिसला का विरांश? हाय कर, हाय कर सगळ्यांना, हाय कर. काल विरांशला दवाखान्यात घेऊन गेले होते डॉक्टर अंकलकडे, टुचू केलं मग. हां, टुचू केलं ना तुला? केलं का टुचू? हां, नाही केलं. पण काल आमच्या विरांशने त्रास नाही दिला. डॉक्टर अंकलला ना चेक करू दिलं, नाहीतर ना दरवेळेस ना दवाखान्यात नेलं ना विरांश ना अजिबात हात पण लावू देत नाही डॉक्टर काकांना, नुसतं बाहेरनंच ओढाओढी चालू होती. तर पण काल त्यांनी अक्षरशः चेक करू दिलं. सगळं व्यवस्थित चेक केलं. डॉक्टर म्हणले त्याचं काही जे कप आहे तो फक्त छातीमध्येच आहे, फुफ्फुसामध्ये नाही आहे, तर फक्त छातीमध्येच आहे आणि घशामध्ये, तर ते कमी होऊन जाईल 2 दिवसात. त्रास सारखं खोकतंय विरांश आणि नाक तर गळतोच आहे.
तर आता शेकते शेकते शेकायला मी मगाशी पिशवी घेतली बघा त्याला गरम पाण्याची, पण तो काही शेकून घेतला नाही, नुसता आरडाओरडा करतो. आणि आज तिचा रसिका आहे आज घरी, रसिकाचा चालू आहे कॉल, पण विरांश नुसता मोठमोठ्याने ओरडत असतो, ऐकत नाही विरांश. हे बघा, ऐकतो का विरांश? नाही ऐकत, कारण का त्याला ना बरं नाही, त्याच्यामुळे तो हट्टीपणा करतो. हो हो ना म्हणू, डर्टी करू नको खाली, आत्ता मावशी येतील, सगळं झाडायचं आहे ते, डर्टी नको करू. हां, डर्टी करू नये. मग मम्मा नाही आणणार पुन्हा आपल्याला तसलं खेळायचं, जेली नाही आणणार, जेली आणणार नाही मम्मा पुन्हा, आपण मागितलं तरी. आणतील का, आणेल का मम्मा? नाही आणणार. चला, असंच विरांश, असं आज विरांश पण लवकर झोपेल. हे बघा मी विरांशला काय केलेलं आहे, डोसा आणि इकडे बटाट्याची भाजी. भाजीला अजिबात तेल बघा, इतकं कमी तेल घातलेलं आहे, डोशाला पण नाही तेल नाहीच घातलेलं. एखादा थेंब असं तुपाचा टाकेल, कारण का ते विरांशला आवडतं, तूप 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 करतो, अजिबात खूप ड्राय होऊन जाईल नाही तर. बघू एखादा तुपाचा थेंब टाकेल त्याला. चला तर विरांशला खायला केलेला आहे डोसा आणि बटाट्याची भाजी. त्याला सर्दी आहे, तोंडाला चव नाही, काय करावं.